माऊली माऊली संतोषी माता माऊली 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 संतोषी माता माऊली. आई नवसाला पावली तशी हाकेला धावली. आई नवसाला पावली तशी हाकेला धावली. आईकडे जाईन डोळे भरुनी तिला मी पाहिन. आईकडे जाईन डोळे भरुनी आईचं मी गुणगान गाईन. ए आ. आई नवसाला पावली तशी हाकेला धावली. आई नवसाला पावली तशी हाकेला धावली. माऊली माऊली संतोषी माता माऊली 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 संतोषी माता माऊली.